पुसेगावचं हिंदकेसरीचं मैदान आज चालू आहे आणि त्या मैदानामध्ये गट 25 पळून झालेत आणि त्या 25च्या निकाल तुम्हाला सांगतोय. आणि नक्कीच मी मैदानामध्ये एक 2 ते 3च्या दरम्यान येणार आहे, कारण की का तर कारण की तुम्हाला माहिती आहे तिथं गर्दी एवढी आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, जामर आहे तिथं, त्यामुळे काहीच कुणाला काय समजणार नाही. येतोय मी 3 वाजता, नका काळजी करू. गट क्रमांक 1चा निकाल, 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी खडक वासला यांची बुलेट पळाली आणि त्याच्यासोबत पळाला गोरे बुद्रुकरांचा बलमा. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे आणि या मैदानामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्तादाचा पराभव झालेला आहे रायफल 8181च्या. काय होत नाही, चल तुझ्या मोठ्या, तू खूप मोठं नाव कमावले रायफल 8181, काही काळजी करू नको, चल तुझ्या आमची बाजून आहे. खूप खूप तुला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी रायफल 8181ला. गट क्रमांक 2चा निकाल, 2 मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी महाराज आणि माऊली ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 3चा निकाल, 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कापूसखेडकरांचा रामाशेठ आणि त्याच्यासोबत पळाला कोराळेकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4चा निकाल जो आहे तो काही समजलेला नाहीये. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 5चा निकाल, या गाडीला रोखणं कठीण होतं परंतु एवढं सोपी गोष्ट नाही. हे पुसेगावचं मैदान आहे, गाडीला या मागणंच गाडी एक ओव्हरटेक करायला आलीच परंतु तोंडाला निकाल घेतला. असा हा संतोष तोडकर यांचा साई आणि अमित शेठ भाडे यांचा चिमण्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. छोट्या ड्रायव्हर धूरकरी सेमी फायनलला या गाडीला कसं लागणार आहे, कारण की गटालाच कळतं गाडी किती स्पीडनं पळते, त्याच्यावरनंच बघूया, काय सांगू शकत नाही. चिमण्या एक अनुभवी आहे आणि साई सुद्धा अनुभवी आहे. गट क्रमांक 6चा निकाल, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी काडतूस आणि फोंड शिरसकरांचा बजरंग ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा आहे गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 7चा निकाल आहे. 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शंभू आणि त्याच्यासोबत पळाला वडगाव पुणेकरांचा शंकर. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 8चा निकाल, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी फंट्या आणि पक्षा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 9चा निकाल, तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कडगुणकरांचा चिक्या आणि त्याच्यासोबत कारगिल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 10चा निकाल, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी गब्बर आणि पवन ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी VIP Rana आणि त्याच्यासोबत पळाला छत्रपती संभाजीनगरकरांचा बादशाह. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 12चा निकाल, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी गजा आणि ओझरकरांचा सुंदर सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. गट क्रमांक 13चा निकाल, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी शंभू आणि सोन्या सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 14चा निकाल, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सर्जा पळाला शिरसवस्तीकरांचा आणि त्याच्यासोबत सुंदर पळाला सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल, तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी काशी आणि शनी शिंगणापूरकरांचा पाखऱ्या ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी शाळगावकरांचा पक्ष आणि निगडीकरांचा सोन्या ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सर्जा आणि रुद्रा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी, परंतु या गाडीवरती ऑब्जेक्शन आलेलं आहे. बघूया काय होतंय. गट क्रमांक 19चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी लखन सोबत छत्रपती संभाजीनगरकरांच्या ही ज्या वडकी मैदान झालेलं होतं थारचं नाही पुसे काय खालते ते फॉर्च्युनरचं मैदान, श्रीनाथ केसरीचं मैदान, त्या मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी असलेला हिंगोलीकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला बदलापूरकरांचा शंभू. काय गाडी पळाली या गाडी अर्ध्यातच होत्या आणि या गाडीने निकाल घेतला. लय स्पीड लागले गाडीला, 100% फायनलमध्ये असेल गाडी. 20चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पुसेगावकरांचा महाराज आणि त्याच्यासोबत बादल पळाला. 21चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार यांचा पक्षा आणि पुसेगावचा मागच्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी असलेला रोमन ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 22चा निकाल. काय गाडी पळाली, काय गाडी पब्लिकनं पळाली. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये सुभाष तात्या मागडे यांचा हुकमी अक्का आणि त्यांचाच दुसरा हुकमी अक्का वजीर आणि सुंदर घरचा साज पळाला, सेमीफायनलसाठी पात्र. 23चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पिंपरीकरांचा राजा आणि सम्राट पळाले. 24चा निकाल या बैलगाडा क्षेत्रात बिंजोडचा बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत पळाला बावऱ्या साखरवाडीकरांचा. सुंदर अशी गाडी अच्युत ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र गेली. 25चा निकाल थोडा पेंडिंग आहे. हे होते 1 ते 25चा निकाल. येतोय 3 वाजता, नका काळजी करू. धन्यवाद.